नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट बोलमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, एक आठवड्यापूर्वीच आणि काल अशा दोन घटना नवी मुंबईमध्ये घडल्या आणि त्या खूपच हृदयद्रावक होत्या. हृदयद्रावक ह्याच्यासाठी होत्या की एका बाजूला केंद्र शासन, राज्य शासन आणि आपली एकंदरीतच न्यायव्यवस्था महिला सक्षमीकरणासाठी उपाययोजना करत आहे, मात्र याच्यामध्येच या सर्व गोष्टीमध्येच कुठेतरी कमतरता आहे आता असं जाणवायला लागलंय. यासाठी दोन ह्या घटना कारणीभूत आहेत. कारण की ऐरोलीमध्ये मागील आठवड्यात मुख्याध्यापिकांनी ओरडल्यामुळे आणि अपमानजनक वक्तव्य केल्यामुळे, जातीवाचक वक्तव्य केल्यामुळे एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली. आणि दुसरी घटना काल घडली की ट्युशनमध्ये काही विद्यार्थ्यांमध्ये आपापसामध्ये भांडणं झाली आणि त्याच्यानंतर एका विद्यार्थिनीच्या आईवडिलांनी येऊन एका विद्यार्थिनीला मारलं, अपमानजनक त्याच्यावर अत्याचार केले. ते अजून प्रूव्ह व्हायचे कोणत्या प्रकारचे अत्याचार करे केले. आणि ह्या सर्व गोष्टीचा शॉक घेऊन त्या मुलीने साडीचा वापर करून आत्महत्या केली. ती मुलगी दहावीला होती. आणि ह्या दोन गोष्टी या प्रूव्ह करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला सांगायचंय की जी ऐरोलीमध्ये घटना घडली होती, त्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली होती, हे माहिती पडल्यावर, म्हणजे तिने सुसाईड केलं हे माहिती पडल्यावर संबंधित जी मुख्याध्यापिका होती त्या मुख्याध्यापिकाने हॉस्पिटल गाठलं आणि ती ऍडमिट झाली आणि अटक होऊ नये म्हणून तिने अटकपूर्व जामीनही घेतला न्यायालयातून. म्हणजे ती आता मोकाट आहे, ती बाहेर आहे. आणि सर्वांना माहिती आहे, अक्षता म्हात्रे प्रकरण आपल्याला सर्वांना माहिती आहे, वर्षापूर्व वर्षभरापूर्वी घडलेलं, त्या ताईची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्याच्यामुळे अनेक मोर्चे झाले, अनेक आंदोलनं झाली, अनेक लॉंग मार्च निघाले. नेते मंडळी जे आज कॅबिनेट मिनिस्टर आहेत, नंतर काही काही कार्यसम्राट आमदार बनले, हायट्रिक आमदार बनले, ते पण त्याच्या मोर्चामध्ये होते. खूप विविध पक्षाचे जिल्हाध्यक्षा होते, ज्या महिला नेत्या होत्या, परंतु काही झालं नाही. ती केस अजूनही कोर्टात चालू आहे आणि आरोपी मोकाट फिरत आहेत. अशाच केस पनवेल कोर्टामध्ये पण सुरू आहे. म्हणजे हे समजत नाही की ज्या वेळेस त्या मुख्याध्यापिकेवर सुसाईड करण्यासाठी प्रवृत्त केल्याची केस लागली, तिच्यावर ॲट्रॉसिटी लागली, त्याच्यानंतर सुद्धा तिला कोर्टाने जामीन दिलं. जामीन मिळणे हा प्रत्येकाचा हक्क आहे, परंतु जामीन का मिळतो? कारण की पोलीस जे आहेत, स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस जे आहेत ना, पोलीस विभाग आपला जो अहवाल आहे तो एकदम सक्षमपणे कोर्टासमोर ठेवत नाही. त्याच्यामुळे का कोर्ट कायद्याची पळवाट समजू आपण त्याला, कोर्टाकडून जामीन मिळतो अशा आरोपां आरोपींना. आणि ह्या प्रकरणामध्ये म्हणजे पहिल्या प्रकरणामध्ये सुद्धा मुख्याध्यापिकेने अँटिसिपेटरी बेल घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती मोकाट आहे, कदाचित ती गायबही होईल, कदाचित ही केस चालूच आहे, अशीच चालूच राहील. ह्याच्यासाठी पण लॉंग मार्च निघाला, कॅन्डल मार्च निघाला, विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, सामाजिक नेत्यांनी येऊन बाईट्स दिल्या मीडियाला की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. मात्र त्या दिवसानंतर मला तरी वाटत नाही की कोणत्याही राजकीय नेत्याने त्या मुलीच्या बाबतीत, त्या घटनेबाबत, त्या विद्यार्थिनीच्या बाबत कोणती न्यायिक प्रक्रिया घडली किंवा पोलीस कारवाई घडलेली असेल त्याच्याविषयी माहिती घेतली असेल, असं नक्कीच नाही केलं असेल. कारण की फुकटचं व्यासपीठ मिळालं, फुकटची जनता मिळाली, त्यांच्यासमोर जाऊन मस्त मीडियाला बाईट द्यायचे आणि आपण किती विचार करतोय जनतेविषयी हे दाखवायचं, हा एक साधारणपणे एक फंडा सुरू झालेला आहे. म्हणजे दुसरं कोणतरी लढतंय, कोणतरी आंदोलन करतंय, कॅन्डल मार्च करतंय, आपण इथं जाऊन मिक्स व्हायचं आणि आपण मीडिया, आणि ऑब्व्हियसली जेव्हा राजकीय नेतृत्व किंवा राजकीय लोक जेव्हा अशा गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात तेव्हा मीडिया ऑब्व्हियसली त्यांचीच बाईट घेते. तिच्या आई वडिलांची बाईट घेतली होती. परंतु दुःखद असं आहे की ती मुख्याध्यापिका जी आहे ती आता अँटिसिपेटरी घेऊन बाहेर आहे, तिला जेल झाले नाही. ॲट्रॉसिटी लागली लावली होती पोलिसांनी. पोलिसांनी पहिल्या एफ I R मध्ये ॲट्रॉसिटी लावली नव्हती, नंतर एफ I R जेव्हा झाला त्या एफ I R मध्ये एक्सटेन्शन केला आणि याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केला ॲट्रॉसिटी. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यावेळेस अगोदर प्रकाशजी आंबेडकर आहेत ते येऊन गेले होते, रामदासजी आठवले आहेत मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर आहे, राज्यमंत्री, ते येऊन गेले होते. त्याच्यामुळे तो पोलिसांवर कदाचित प्रेशर असेल आणि त्या प्रेशरमध्ये त्यांनी ती ॲट्रॉसिटी लावली. आणि कालच्या प्रकारामध्ये सुद्धा अजूनही आरोपी मोकाट आहे. म्हणजे पोलीस कुठेतरी नवी मुंबईतले जे काही पोलीस आहेत ते कुठेतरी आपला अहवाल कोर्टापुढे सादर करण्यामध्ये कुठेतरी कमी पडतात की काय, आता अशी शंका निर्माण झाली. आणि ही शंका का निर्माण होते, कारण की जर अशीच कोणती गोष्ट जर सामान्य व्यक्तीबरोबर घडते तेव्हा पोलीस त्याच्या कोणत्याही प्रकारचा पुरावा नसताना त्या व्यक्तीला डिटेन करतात, त्या व्यक्तीला घरातून घेऊन जातात, ओढून ताणून मारतात, काही करून त्याला कोर्टासमोर त्याला कशा प्रकारे रिमांड भेटेल, रिमांडमध्ये तो राहील ह्या प्रयत्न करतात. मात्र सर्वांना माहिती आहे, शाळा एका माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे जे राहिले होते त्यांची होती ऐरोलीतली, ती विद्यार्थिनी जिकडे शिकवत होती त्या शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या आणि त्याच्यामुळे सर्व प्रेशर असेल. मे बी अशी चर्चा आहे जनतेमध्ये की पोलीस मॅनेज झालेले आहेत संबंधित पोलीस स्टेशनचे, अशी चर्चा आहे. आम्ही म्हणत नाही, जनता बोलते आणि जनतेचा आवाज म्हणजे वृत्तमाध्यम असतात आणि ते आम्ही गोष्ट मांडतोय. अशी जी घटना काल झाली जिथं आई वडील ओरडू ओरडू सांगत होते की जोपर्यंत ते आरोपी तुम्ही अरेस्ट करत नाही पोलीस तेपर्यंत आम्ही मुलीची जे शव आहे, आम्हाला माफ करा खूप वाईट वाटतं बोलायला, ती बॉडी आहे त्या विद्यार्थिनीची, ती आम्ही ताब्यात घेणार नाही असं ते सातत्याने बोलत होते. त्यांनी मीडिया बाईट पण दिली होती. मात्र पोलिसांनी नेहमीप्रमाणे प्रेशराईज करून किंवा विविध प्रकारचे दाखले देऊन कायदा कायद्याची भीती दाखवून त्यांना ती बॉडी त्या विद्यार्थिनीची कायची आता हातात घेण्यासाठी म्हणजे आपल्याकडे अंतिम संस्कारासाठी ताब्यात घेण्यासाठी जर प्रेशर टाकला असेल आणि ती घेतली असेल बातमी म्हणूनपर्यंत ती गोष्ट आपण मानू शकतो, शक्यता आहे. मात्र माझी एक विनंती आहे पोलीस विभागाला, विशेषतः नवी मुंबई पोलिसांना, की तुम्ही ज्या प्रकारे जेव्हा ड्रग्ज पकडणे किंवा अंमली पदार्थ पकडणे किंवा जुगाराच्या अड्ड्यावर रेड टाकणे किंवा आपण जे दारू पिणारे लोक असतात त्यांच्यावर जशा प्रकारे तुम्ही <clears throat> कारवाई करतात, तत्काळ तुम्ही चार्जशीट दाखल करणे किंवा तुम्ही कोर्टामध्ये अशा प्रकारचे पुरावे सादर करा जेणेकरून त्यांना जेल व्हायलाच पाहिजे, त्यांना रिमांड भेटलीच पाहिजे, त्यांना किमान ज्युडिशियरी तरी ज्युडिशियरी जेल व्हायला पाहिजे, कस्टडी मिळायला पाहिजे, जेसी मिळायला पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करतात. तसे प्रयत्न तुम्ही जेव्हा गरिबाच्या पुर परिवारातील जेव्हा मुलं मुली त्यांचे प्राण गमावतात अशा वेळेस का करत नाही? अशा वेळेस तुम्ही शंका निर्माण होईल अशी प्रक्रिया का अवलंबतात? का कोणत्या तरी एका माजी मंत्र्याच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या शाळेतली मुख्याध्यापिका असल्यामुळे तिला अँटिसिपेटरी बेल भेटते आणि ही अँटिसिपेटरी बेल बेल भेटते याची आम्हाला माहिती जी आहे तिथले सिनियर वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्या रबाले पोलीस स्टेशनचे, त्यांनीच दिलेली आहे. त्यामुळे कोणी याच्यावर संदेह निर्माण करू नये किंवा वाटत असेल तर त्यांनी तसा संपर्क साधावा त्यांना आणि बोलावं. परंतु ही माहिती आम्ही विचारल्यावर त्यांनी दिली, त्यांनी स्वतःहून काही केलं नाही. म्हणजे अशा अनेक घटना घडतात, फक्त पोलीस कोणातरी आरोपीला अटक करतात, हे दाखवतात, मीडिया समोर आणतात, फोटो फोटो सेशन करतात, बातम्या छापून घेतात, मात्र पुढे काय झालं त्याचा, त्याला बेल भेटली का, त्याला त्याला रिमांड भेटली का, त्याला पोलीस कस्टडी भेटली का, त्याला ज्युडिशियल कस्टडी भेटली का, याच्याविषयी कोणतीच अपडेट देत नाही. त्याच्यामुळे हे पुन्हा बाहेर येतात अशा प्रकारचे आरोपी, पुन्हा अशा प्रकारचे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक बाहेर येतात आणि पुन्हा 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 ते अशा प्रकारचा गुन्हा करतात. आणि यासाठी कुठेतरी पोलीस विभाग कुठेतरी कारणीभूत आहे आता असं वाटायला लागलेलं आहे. कारण की ॲट्रॉसिटी सारख्या जर कलम लावले, सेक्शन लावल्यानंतर सुद्धा तसा हे म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे तसा कायदा अंमलात असताना तो लावला गेला असता त्या व्यक्तीला जामीन कसा प्राप्त होऊ शकतो, ते पण अँटिसिपेटरी अटकपूर्व जामीन कसा प्राप्त होऊ शकतो? तर कुठेतरी पोलीस विभाग कुठेतरी चुकीच्या पद्धतीने प्रक्रिया राबवत आहे, कोणाच्या तरी राजकीय आर्थिक दबावाखाली हालचाल करत आहे, प्रक्रिया राबवत आहे असं ह्याच्यातून दिसून येत आहे. अपेक्षा करूया की या दोन्ही घटना पैकी कोणत्याही प्रकारची घटना पुन्हा कधी घडू नये, नवी मुंबईतच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे राज्यात, पूर्ण देशात, पूर्ण विश्वात कुठेच घडू नये अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या दोन्ही गुन्ह्यासाठी जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी जर योग्य पुरावे सादर केले, मॅनेज न होता पुरावे सार-, सा-, सादर केले पोलिसांनी, तर नक्कीच न्यायव्यवस्था जी आहे, आपलं सन्माननीय न्यायालय आहे, ते नक्कीच त्यांना अशा गुन्हेगारी वृत्तीच्या विचारशैली ठेवणाऱ्या लोकांना, कृत्य करणाऱ्या लोकांना नक्कीच कडक असणारी शिक्षा, शास्ती देईल अशी आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे. धन्यवाद.